सागरला शंभर रुपयाचे इनाम देण्यात आलेला आहे. सागर शंभर रुपये इनाम घेऊन जायचं आहे. पलीकडे घुटना ठेवलेला आहे. बाहेरून ओढा धरा काही म्हणू नका. पाण्यात मासा झोप घेतो तसा जावं त्याच्या वंशात वाटे. बाहेरून बोलणे सोपं आहे, वर वर कर सोपं आहे. लकडकोटाच्या आतमध्ये असलेले आपण बाहेर बसा.
सुहास राजाराम काटकर आणि तानाजी एकनाथ जाधव यांनी मैदानात यायचं कुस्ती जोडण्यासाठी.
दोन हजारच्या गटाला पुकार जातोय. समाधान काळे कावेरी, सौरभ गोरड म्हसवड, आदित्य हंगे पिंपरी, निखिल मार्केट पुणे, कृष्णा भोपळे तानीव, समाधान खांडेकर म्हसवड, अविनाश अविनाश लांबा आणि समाधान पुरंदरे, सौरभ काळे मामाई शिंगाडे.
सदाशिव रघुनाथ काटकर आपण आखाड्यात यायचं आहे.
आखाड्यामध्ये चला. आणि त्यानंतर साक्षी गुटुपुरे आणि सानिका सत्रे आपण ही तयारी लागायचं आहे. आपली कुस्ती लागणार आहे. कास्ट्यूम परिधान करून आपण तयारी लागायचं आहे. साक्षी गुटुपुरे आणि सानिका सत्रे नोंद घ्यायचा आहे. जैरापूरच्या कुस्त्यांना प्रारंभ होणार आहे.
बापूराव तुकाराम जाधव, आनंदराव सोपान काटकर यांनी आखाड्यामध्ये चला. संकेत संजय कुंभार यांनी पण आखाड्यात चला. सचिन जगीराम काटकर आणि आपण आखाड्यामध्ये या.
आदर्श काटकर हात वरती कर रे. आदर्श, आदर्श गावचा आदर्श आज आखाड्यामध्ये लढायला आलेला आहे. आणि आयुष काळे हात वरती कर. वरुडचा पहलवान आहे. सागर काळे फौजी यांचा पट्टा आज लढायला लागला. हा बोला.
विठ्ठल मासाळ हात वरती कर. मासवडचा पहलवान आणि भैया देवकाते माळशिरस. सौजन्य सौजन्य पुकारा. सचिन काटकर आपल्या शुभ हस्ते kusthi लागते आणि संजय कुंभार चला आखाड्यामध्ये या. अनेकांनी योगदान दिलं. पलीकडा कब्जा घेतो तो आदर्श गावचा आदर्श घुटना टाकतो. अनादिकालापासून चालत आलेली ही परंपरा, संस्कृती आणि परंपरा जे जोपासतात त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो आणि संस्कृती आणि परंपरा जे विसरतात त्यांचा भविष्यकाळ अंधकारमय असतो. किरकसालचा भविष्यकाळ हा उज्ज्वल आहे. संस्कृती आणि परंपरा जोपासणारे गाव आहे. त्रेतायुग, सतयुग, द्वापारयुग, कलयुग सर्व युगांमध्ये kusthi आढळते. गीता, कुराण, बायबल सर्व धर्मग्रंथांमध्ये कुस्तीचा उल्लेख आढळतो. रामायण, महाभारत सर्वांमध्ये kusthi आढळते. कृष्ण जामवंत kusthi अठरा दिवस चालली होती. कृष्ण जामवंत kusthi, कृष्ण चाणूर, कृष्ण कंस, भीम जरासंध, भीम कीचक, भीम बकासूर, वाली आणि सुग्रीव भार्गवाची kusthi अशा महाभारत आणि रामायणामध्ये अनेक कुस्त्या प्रसिद्ध आहेत. देवाधिकांनी जागवलेले, वाढवलेले, संवर्धन केलेली ही kusthi आहे. kusthi आपली आई आहे, kusthi आपली माता आहे. आजच्या युगामध्ये कुस्ती जरा वृक्ष वाटत असेल, परंतु kusthi आमची आई आहे. कपाळी कुंकू लावलेला, नऊवारी साडी नेसलेली, गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र असलेली ही kusthi ही आमची आई आहे. अनेक खेळ आले, त्या खेळांबद्दल आम्हाला आभार आहे, परंतु कुस्तीबद्दल आम्हाला स्वाभिमान. चकार गार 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 फिरायला लागला. टाळ्या जरा की टाळ्या. किरकसालचा आदर्श पैलवान लढतोय. हा, किती नंबरची kusthi?